नमस्कार, Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. मी आपल्याला आज बनवून दाखवणार आहे तीन प्रकारच्या चटण्या. तर त्यासाठी घेतले आहेत हे सफेद तीळ आणि ही घेतली आहे आळशी, जवस पण बोलतात त्याला, आम्ही जवस बोलतो. आणि हे घेतले आहेत शेंगदाणे. तर हे पहा, त्यासाठी लागणारं साहित्य लसूण घेतलं आहे सोलून आणि मीठ आणि हे लाल मिरची पावडर. नुसतं मिरची पावडर घ्यायची, त्यात कुठला मसाला वगैरे काही नाही वापरायचा, नुसतं मिरची पावडर घ्यायची. आणि अख्ख्या समज अख्ख्या मिरच्या असतील तुमच्याकडे तर अख्ख्या मिरच्या पण तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. तर चला हे छानपैकी असं भाजून घेऊया आता. तर हे पहा, आपले तीळ आहेत का छानपैकी असे भाजून झालेले आहेत. जास्तीत जास्त एक मिनिट पण नाही लागत याला भाजायला, पटापट भाजून जातात तवा गरम असेल असल्यावर. तर हे छान असे भाजून झालेत आपले तीळ. तर चला हे तीळ काढून घेते आणि जवस भाजून घेते. तर तीळ छान असे भाजून घेतले, बाजूला काढून ठेवले. तीळ आणि जवस जास्त भाजून नाही द्यायचं, नाहीतर मग ते कडू लागतं. जास्त जर भाजून दिलं तर कडू लागतं. बारीक गॅस करायचा आणि छान असं एक मिनिटभर जवस भाजून घ्यायचं. हे सगळं वेगवेगळं भाजून घेते मी, वेगवेगळ्या प्रकारच्या तीन चटण्या बनवणार आहे म्हणूनसाठी. तर चला आता शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे पण छान असे भाजून घ्यायचे. तर हे पहा, शेंगदाणे सुद्धा छान असे भाजून झालेले आहेत. तर गॅस बंद करते. शेंगदाणे चांगले गरम होऊन द्यायचा तवा आणि एक अर्ध्या मिनिटासाठी फास्ट गॅसवरती चांगले असे भाजून घ्यायचे खालीवर करून सारखं. आणि नंतर बारीक करायचा गॅस आणि मंद आचेवर थोडे असे भाजून द्यायचे, दोन मिनिट तरी भाजून द्यायचे चांगले शेंगदाणे. त्यानंतर चांगले खमंग अशी चटणी लागते त्याची, खूप जाळायचे पण नाही फास्ट गॅस करून. आणि आता तव्यावरच ठेवते थोडे कडक व्हायला, मग चांगलं कडक झाल्यानंतर चांगली चटणी होते मस्त छान अशी. तर चला आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तिळाची चटणी करते मी. हे पहा, आता तीळ घेते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जेवढं आपण घेऊ ना त्या अंदाजाने आपल्याला एक अंदाजाने मीठ टाकायचं आहे. आणि चटणी आपल्याला खूप तिखट करायची असेल तर तुम्ही जास्त मिरची पावडर वापरू शकता, नाहीतर थोडी मी दीड चमच टाकली, दीड चमच मिरची पावडर टाकली. तर चला आता मिक्स अगोदर थोडंसं मिक्सरला फिरवून घेते आणि नंतर लसूण टाकायचा.
मिक्सर कधी पण आहे ना मागे पुढे मागे पुढे करायचा थोडा, नाही तर चिकट होऊन बसतं आतमध्ये तीळ आणि मिक्स पण नाही होत नीट. तर चला आता लसूण टाकते मी याच्यामध्ये. लसूणसुद्धा आपल्या आवडीनुसार टाकायचा. मी तर भरपूरच लसूण टाकते कशात पण, चटणीमध्ये छान लागतं भरपूर लसूण टाकला का. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे चटणी झाली. हे पहा, काढून घे. आता तिळाचं सुद्धा आपलं जवसाचं सुद्धा त्याच प्रकारे हे पहा, जवस टाकले मिक्सरमध्ये आणि चवीनुसार आपलं मीठ टाकायचं आहे त्याच्यात पण. त्याच्यात पण थोडंसं दीड चमचच टाकते मी आणि मिर्च पावडर पण दीड चमच टाकते, कारण तिखट असेल चटणी तरच चांगली लागते. चला आता हे पण इकडं बंद केलं. जवस बारीक व्हायला थोडा वेळ लागतो. झालंय आता बारीक. आता याच्यामध्ये लसूण टाकते. हे पहा आपली जवसाची चटणी कशी झाली छान मस्त. तर आता हे पण काढून घेते. हे पहा आता शेंगदाणे घेतलेत. आता शेंगदाण्याची चटणी बनवू. आता शेंगदाणे जास्त आहेत म्हणून मी दोन भाग करणार आहे शेंगदाण्याच्या चटणीचं. यात तिखट पण टाकलंय आणि मीठ पण टाकते आणि लसूण पण टाकते. अजून ठेवते दुसऱ्या शेंगदाण्यासाठी.
शेंगदाण्यामध्ये मी डायरेक्ट लसूण, तिखट, मीठ सर्वच टाकते पहिल्यापासून, छान होते. हे पण खालीवर मागे पुढे मागे पुढे बटन, मग सगळं बारीक होतं ते. हे पहा, आपली शेंगदाण्याची चटणी सुद्धा किती छान अशी तयार झाली आहे. हे पण काढून घेते.